नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज बनवणार आहे दही फोडणी. तर पिल्लूच्या पप्पांना दही फोडणी खूप म्हणजे खूप आवडतं, सारखं मला बनवायला लावत असतात. म्हटलं त्यांना बनवून देत असते तर तुम्हाला पण कसं बनवायचं ते दाखवावंच. तर मी तुमच्यासाठी दही फोडणीची रेसिपी आज घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी दही फोडणी कसं बनवलं ते नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याच्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे जे आहेत ते मीडियम आकारचे कांदे आहेत. यांना व्यवस्थित साल वगैरे काढून घ्यायचं आहे. आणि मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला कांदा चिरून दाखवत आहे ना, त्याच पद्धतीने संपूर्ण कांदा चिरून घ्यायचा आहे. तर उभ्या स्लाईसमध्ये हा कांदा कट केलेला आहे. मला जर कांदा बारीक अजून करायचा असेल तर तो बारीक करू शकता, पण आम्ही उभ्या स्लाईसमधलाच कांदा खातो, म्हणजे आवडतो आम्हाला असा दही फोडणीमध्ये टाकलेला उभ्या स्लाईसमधला. एकदम दिसताना पण छान दिसतो आणि खाताना पण भारी लागतो, म्हणून उभ्या स्लाईसमधलाच कांदा मी कट केलेला आहे. तर ह्याला थोडंसं आहे ना सुट्टं करून घ्यायचं आहे. मी एका भांड्यामध्ये कांद्याला ॲड करून घेतलेला आहे. त्याला एकदम मोकळं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. जसे आपण खेकडा भजी, कांदा भजी बनवतो ना, त्या पद्धतीने या कांद्याला एकदम सुटसुटीत करून घ्यायचं आहे. तर इथं मी दही यूज केलेलं आहे. तर दही जे आहे तुमच्या घरामध्ये जसे व्यक्ती असतील त्या व्यक्तीच्या प्रमाणे तुम्ही दही यूज करू शकता कमी जास्त. कांदा पण तसाच यूज करायचा कमी जास्त. दही टाकून झालं की त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. दही, मीठ आणि कांदा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे, छानपैकी मिक्स करून घ्यायचा. आणि हे दही आहे, हे डेअरीचं दही आहे. आम्ही दुधाचा जो रतीब लावला आहे त्याच दादाला सांगितलेलं होतं एक दिवस अगोदर दही द्या म्हणून, कारण मागच्या वेळेस जे दही होतं ना खूप छान होतं, म्हणून मी त्यांना ह्यावेळेस दही पण आणायला सांगितलेलं होतं. तर त्यांनी घरपोच दुसऱ्या दिवशी दही आणून दिलेलं होतं. तर त्याच दह्याची मी दही फोडणी बनवत आहे. तर आता आपलं मिक्स करून झालं, त्याला साईडला ठेवून द्यायचं. आता दही फोडणीसाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून घेतलं, 2 चम्मच तेल छानपैकी गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे, मोहरी टाकून द्यायची आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या होत्या त्यांना व्यवस्थित ठेचून घेतलं. लसण थोडासा जास्तच यूज करायचा, तो याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. तेलामध्ये चांगला तडतडला म्हणजे चांगला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. 2 मिरच्या आहेत, मिरच्यांना पण उभ्या स्लाईसमध्ये कट केलेलं होतं, त्या पण याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेल्या आहेत. सर्वांना एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची, अर्धा चम्मच मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि आपली फोडणी रेडी झाली. आता ही दह्यावरती टाकून देऊयात आणि छानपैकी आपण दही आणि जे फोडणी होती बनवलेली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि झटपट अशी आपली दही फोडणी रेडी झालेली आहे. ही बाजरीच्या भाकरीसोबत, तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. तर पिल्लूच्या पप्पांना चपाती खायची होती म्हणून मी चपातीसोबत ही बनवलेली आहे. त्याच्यासोबत तोंडी लावाय थोडीशी काकडी, आवळ्याचा गोड मुरंबा आणि आपली दही मिरची तर आहेच. तर अशा पद्धतीने पूर्ण जेवण रेडी आहे. तर तुम्हीही नक्की माझ्या पद्धतीने बनवून खा, कसं झालं ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला इन्स्टा आणि फेसबुकला पण फॉलो करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, लिंकवरती क्लिक करा आणि जाऊन फॉलो.